राज्यामध्ये 1956पासून इयत्ता चौथी आणि सातवीच्या वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात येत होती. मात्र शिक्षण हक्क कायद्यानुसार प्राथमिक व माध्यमिक वर्गामध्ये झालेल्या बदलांमुळे सन 2016पासून इयत्ता पाचवी व आठवी या वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात येऊ लागली. या बदलामुळे इयत्ता चौथी आणि सातवीचे विद्यार्थी हे शिष्यवृत्ती परीक्षेपासून वंचित राहू लागले. राज्यातील अनेक जिल्हा परिषद, नगर परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा या इयत्ता चौथी व सातवीपर्यंतच आहे. राज्यामध्ये इयत्ता चौथी आणि सातवीचे बहुतांश विद्यार्थी हे या शाळेमध्ये शिकणारे आहेत. त्यामुळे या शाळेमधील विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेपासून वंचित राहत होते. शाळेमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा होत नसल्यामुळे त्याचा मोठा फटका विद्यार्थी, पालक व शाळांना देखील बसू लागला. याचा परिणाम शाळेतील विद्यार्थी पटसंख्येवर होऊ लागला व त्यामुळे शाळेमधील पटसंख्या वेगाने कमी होऊ लागली. यासाठी राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी ही बाब राज्य परीक्षा परिषद व शिक्षण मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यामुळे विद्यार्थ्यांचे व शाळेचे होणारे नुकसान लक्षात घेऊन शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी फेब्रुवारी 2026मध्ये होणारी शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व आठवीबरोबरच इयत्ता चौथी व सातवीचीही घेण्याचा निर्णय घेतला आहे. चौथी व सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेबाबत शासन निर्णय येत्या 8 दिवसात काढण्यात येणार आहे. जिल्हा परिषद, नगर परिषदा व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळा चौथी किंवा सातवीपर्यंतच असल्याने या शाळेमधील विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेपासून वंचित राहत होते. त्यामुळे या विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये सहभागी होता येत नव्हते. शासनाने घेतलेल्या या निर्णयामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांना याचा नक्कीच फायदा होईल व शाळेची गुणवत्ता वाढून विद्यार्थी पटसंख्या देखील नक्कीच वाढेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.